रत्नागिरीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाला मोठा धक्का बसलाय. शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुदेश मयेकर यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश केलाय. उद्योगमंत्री उदय सामंत यांचे आई वडील आणि भाऊ किरण सामंत यांच्या उपस्थितीत सुदेश मयेकर यांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम संपन्न झालाय. सुदेश मयेकर यांच्या आजारपणात किरण सामंत आणि कुटुंबियांनी आधार दिला होता, पण राष्ट्रवादी पक्षाकडून कोणतीही विचारणा केली नाही. त्याचबरोबर आता रत्नागिरीत शिवसेनेचं संघटन मजबूत करण्याचं काम करणार असल्याचं सुदेश मयेकर यांनी सांगितलंय.
त्याच्यानंतर पुन्हा सामंत साहेबांसोबत साथ देण्याचं ठरवलंय. काय नेमकी आपली पहिली प्रतिक्रिया?
पहिली प्रतिक्रिया म्हणजे गेली 24 वर्ष मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये एक कार्यकर्ता म्हणून, नगरसेवक म्हणून अनेक पदं मी भूषवलेली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मी ऋणी आहे. वरिष्ठ जे आहेत आमचे अध्यक्ष आहेत पवारसाहेब, त्यावेळचे अजितदादा वगैरे असतील, अजितदादा पवार असतील, सुप्रियाताई असतील, जयंत पाटील असतील, त्यांनी मला वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे. परंतु काही वर्षाच्या कालानंतर स्थानिक जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याबरोबर माझं काही जुळेनासं झालं आणि जेव्हा मी आजारी पडलो तेव्हा उदय सामंत आणि किरण सामंत यांनी माझ्या कुटुंबाला चांगल्या प्रकारे आधार दिला. परंतु पक्षाकडून मला कोणतीही विचारणा किंवा फोन पण केला गेला नाही. एक साईडला राष्ट्रवादी संबंध तुटायला आणि किरणदा सामंत यांनी मला साथ घालायला, हा मी भविष्यातला विचार करून मी शिवसेनेमध्ये आज प्रवेश केलेला आहे.
अडचणीच्या काळात सामंत कुटुंबीय आपल्या मदतीला धावले, ही भावना लक्षात घेऊन आजचा प्रवेश आहे.
हो हो. भविष्याच्या काळामध्ये शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत, आपले जिल्हाध्यक्ष राहुल पंडित असतील, बाबूशेठ माप तालुका प्रमुख असतील, बिपिन बंदरकर शहर प्रमुख असतील व इतर सर्व सेलचे जे प्रमुख असतील यांचा मान सन्मान ठेवून रत्नागिरी शहरामध्ये आणि रत्नागिरी तालुक्यामध्ये शिवसेनेचं संघटन हे चांगल्या प्रकारचं मजबूत करण्याचं काम आम्ही सर्व एकत्र करून करणार आहोत.
प्रवेशापूर्वी
तुम्हाला पद काही मिळणार आहे का काही?
मी पदाची अपेक्षा केलेली नाही. जो किरणदादाचा जो आशीर्वाद आहे हेच मला माझं मोठं एक प्रकारचं पद आहे. पण भविष्यात मला जर जबाबदारी दिली तर नक्कीच मी चांगल्या प्रकारे ते पार पाडणार आहे.
काकीने आपल्याला एक आर्त साथ घातली होती आणि त्यानंतर आपण हा निर्णय घेतला. काय भावना आहे?
भावना म्हणजे माझी इच्छा होती की जर प्रवेश करीन तर आईच्या हस्तेच करीन. कुठले मोठा नेत्यापेक्षा हे आईचं जे प्रेम असतं ते आईने मला साथ दिली, हाक मारली, त्या हाकेला मी प्रतिसाद देऊन आम्ही आज प्रवेश केलेला आहे.